भुईबावडा घाटातील संरक्षक भिंत कोसळली असून रस्त्यालाही मोठ्या भेगा पडल्या आहेत. त्यामुळे हा घाटमार्ग वाहतुकीसाठी धोकादायक बनत चाललाय. यावर्षीच्या उन्हाळ्यात बांधलेली नवी संरक्षक भिंत दोन ते तीन महिन्यातच कोसळल्यामुळे कामाच्या दर्जाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून या कामाची चौकशी करण्याची मागणी होतीये. दुपदरीकरणासह काँक्रिटीकरणासाठी तळेरे Kolhapur या मार्गावरील करूळ घाट तब्बल सहा महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळे या मार्गावरील बरीचशी वाहतूक भुईबावडा घाटातून वळवण्यात आली आहे. मात्र हा घाट मार्गही आता वाहतुकीसाठी धोकादायक बनत चाललाय. भुईबावडा घाटातील संरक्षक भिंतीचं बांधकाम यावर्षीच्या उन्हाळ्यात करण्यात आलं होतं. मात्र दोन ते तीन महिन्यातच कॉन्क्रीटची नवीन संरक्षक भिंत कोसळली असून या भिंतीलगत रस्त्याला मोठ्या भेगा पडल्या आहेत. त्यामुळे रस्ताही खचण्याची शक्यता आहे. त्यातून इथल्या कामाचा दर्जा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीविषयीच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वैभववाडी, तळेरे, देवगड, खारेपाटण परिसरातील शेकडो वाहनचालकांना Kolhapur ला ये जा करण्यासाठी भुईबावडा हा एकमेव सोयीचा मार्ग सुरू आहे. मात्र याच घाटात पडझड सुरू झाल्यामुळे व्यापारी चिंतेत आहेत. दरम्यान बांधकाम विभागानं खचलेल्या संरक्षक भिंतीच्या ठिकाणी बॅरेल उभी केली आहेत, परंतु त्याच बॅरेलच्या बाजूला रस्त्याच्या भेगा पडलेल्या ठळकपणे दिसून येत आहेत. त्यामुळे अक्षरशः जीव मुठीत धरून वाहनधारकांचा भुईबावडा घाटातून प्रवास सुरू आहे. मागील दोन वर्षात भुईबावडा घाटात सुमारे वीस ते पंचवीस कोटी रुपयांची कामं झाली. त्यामध्ये रस्त्यांचं रुंदीकरण, बाजूपट्ट्या, संरक्षक भिंती बांधणं, गटारी अशा कामांचा समावेश आहे. मात्र यापैकी बहुतांश कामं निकृष्ट झाली असल्याचं आढळत आहे. त्यामुळे कोट्यावधीचा निधी खर्च करूनही हा घाट असुरक्षित असल्याची भावना वाहन चालकांमध्ये आहे.